नुकताच मी आजच उत्तराखंडहून पुण्याला आलो. पुण्याहून मंत्री महोदय आणि मी सोबतच एकाच फ्लाईटमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. उत्तराखंडमध्ये आता परिस्थिती बहुतेक निवळलेली आहे. अगदी नशिबाने आपल्या देवाच्या कृपेने या ठिकाणी सर्व आपले जे यात्रेकरू होते, भाविक होते, ते सगळे सुखरूप आहेत.
सेवन करायचं स्वतःच्या सोसायटीमध्ये करा.
मला वाटतं मी काल संध्याकाळपर्यंत सर्वांना हरिद्वार, देहरादून इथपर्यंत आणलेलं आहे. पुढे ट्रेनची व्यवस्थाही आम्ही त्यांची केलेली आहे, त्यांची विमानाची व्यवस्था त्या ठिकाणी त्या तिकिटांची केलेली आहे आणि आता सगळे सुखरूप आपल्या घरी परत आहेत. त्यामुळे कुठेही आपली कॅज्युअल्टी त्या ठिकाणी झाली नाही. अगदी अनेक लोक अगदी थोड्याशा एक दोन पाच मिनिटाचा जर थोडासा फेरफार झाला नसता तर त्यांना मृत्यूलाच सामोरं जावं लागतं अशी परिस्थिती होती. पण ते सुदैवाने सगळे वाचलेले आहेत आणि आता ते सुखरूप घरी पोहोचतात.
मग का कल्याण भाऊ,
धन्यवाद.
भाऊ, आपण रक्षाबंधन देखील
जळगावमध्ये एकनाथ खडसेंच्या विरुद्ध आंदोलन झालं. या आंदोलनामध्ये एका कार्यकर्त्याने चक्क एकनाथ खडसेंच्या प्रतिमेवर थुंकले ते अशा.
नाही, बरोबर नाही, असं करता कामा नये मला असं वाटतं. आणि मला खऱ्या बाबतीमध्ये काहीच माहिती नाही. मी तर आपण बघता चार दिवस तिकडे मदतीसाठीच गेलेलो होतो आणि आता मी आता माहिती घेतो काय झालं काय नाही, पण मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही काय झालं महाराष्ट्रात काय नाही म्हणून.
हो, पण रक्षा खडसे, भाजपने जे आंदोलन केलं खडसेंच्या विरोधात, रक्षा खडसे बोलल्या की आता मलाही याच्या वेदना होत आहेत, कुठेतरी हे राजकारण थांबलं पाहिजे, कुठल्या पातळीवर राजकारण जात आहे अशा पद्धती.
भाऊ
बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
हो, कल्याण कल्याण डोंबिवली महापालिकेने मोठा निर्णय घेतलेला आहे की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी त्या ठिकाणचे जे मटन चिकनचे शॉप आहेत ते बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
भाऊ एका भाऊ बघायला गेलं तर मुंबईमध्ये
आता याच्यावरून विरोधक असं म्हणतात की आता सत्ताधारी ठरवतील की कोणत्या दिवशी कोणी काय खायचं असं ते
हा ज्याच्या ठिकाणचा प्रश्न आहे मला असं वाटतं. स्थानिक त्या तिथल्या लोकप्रतिनिधींनी प्रशासनाने काही निर्णय घेतला असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो, त्याच्यावर टीका करण्याची गरजच नाही. कोण काय खावं कोण काय नाही, पण तुम्ही कोणी काही म्हटलं तरी तुम्हाला विरोधकांना जे खायचं ते घ्या, जे प्यायचं ते प्या, असं काही म्हणणं नाही.
भाऊ मुंबईचं बघायला गेलं कबूतर खाण्याचा विषय मोठा आहे, तर त्यामुळे नांदगावकरांनी असं म्हणालं की कबूतर खाणे कधी करायचे असेल तर आपल्या आपल्या सोसायटीमध्ये, सार्वजनिक नका करा,
सार्वजनिक
सार्वजनिक ठिकाणी नका करा. बा बाळा नांदगावकर यांचं म्हणणं आहे.
मला वाटतं या कबूतरखान्याच्या बाबतीत मी पण त्या बैठकीला होतो, मिटिंगला होतो आणि त्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे.
आपापल्या घरी करावं असं.
त्याच्यामध्ये काही कोणाचा सरकारचा निर्णय नाही, पहिली गोष्ट तर ही आहे. त्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयाने निर्णय दिला आणि त्याची अंमलबजावणी महापालिकेने त्या ठिकाणी केलेली आहे. पण तरी काही कबूतरप्रेमी जे आहेत, पक्षीप्रेमी जे आहेत, त्यांचं म्हणणं होतं की नाही नाही आम्ही त्याला तिथे देऊ. मग परवा खूप मोठा गोंधळ झालेला, मी त्या ठिकाणी उत्तरामधून उत्तराखंडमधून बघितला, उत्तराखंड उत्तराखंडातून मी त्या ठिकाणी बघितलेला आहे. पण तरी दुसऱ्या दिवशी परवा पुन्हा सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर बॅन केलेला आहे. मला वाटतं सरकार या बाबतीमध्ये तसं काही आमचं काही आग्रह या बाबतीत कुठला नाही आहे, पण त्यांची व्यवस्था दुसरीकडे करावी या बाबतीमध्ये सरकार प्रयत्न करत आहे. आणि आपण ती व्यवस्था कुठेतरी ज्या ठिकाणी लोकांचा संपर्क येणार नाही, थोडं लांब असेल मुंबईपासून, अशा ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे, तशी व्यवस्था आम्ही कबुतरांची करतो.
भाऊ, इंडिया.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.